डोंबिवलीमधून डोंबिवलीतील एका खासगी रुग्णालयातील धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून तरुणानं उडी मारलेली आहे. अग्निशमन दलाकडून युवकाला वाचवण्यात यश आलंय. तरुणानं उडी मारण्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. डोंबिवलीतील खासगी रुग्णालयाच्या चौथ्या मजल्यावरून एका व्यक्तीनं उडी मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. अग्निशमन दलाकडून युवकाला वाचवण्यात यश आलंय, मात्र सदर व्यक्ती जखमी असल्याची माहिती मिळतीये. मात्र याबद्दल पोलीस किंवा रुग्णालय प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाहीये. ही दृश्य आपण पाहतोय, चौथ्या मजल्यावरून उडी मारण्याचा प्रयत्न केलाय.
ॲक्च्युअली असं झालं, एक मनुष्य होता या चौथ्या माळ्यावर उभा होता आणि आउटसाईडला उभा होता आणि तो उडी मारण्याचा प्रयत्न करत होता. फायर ब्रिगेडची गाडी आली, अर्धा तास अगोदर गाडी आली असताना सुद्धा त्याच्या या फायर ब्रिगेडनी जीव वाचवलेला नाही. ह्यांच्या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारची सोय नाही. सगळी लोकं बोंबटत होती, नेट काढा, नेट काढा, खाली नेट लावा. तर म्हणे नेट लावला ना तो नेटच्या बाहेर उडी मारेल. तो मनुष्य कुठे आतमध्ये आहे, त्याला ॲडमिट केलं, वरनं त्याने उडी टाकली. कोण आहे ते माहीत नाही, पण इथे मी होतो, मला ते दिसलं, चुकीचं वाटलं म्हणून मी आलो. मग हे फायर ब्रिगेडची माहीत नाही काय मारलं त्या हॉस्पिटलचं आणि त्यांचा काय असेल हिशोब, त्या हिशोबाचा तो व्यवहार काय असेल तो व्यवहार ते बघून घेतील. पण हे लोक जे आले ह्यांनी कुठल्याही प्रकारचं काहीही केलेलं नाही. हे खालून बोंबटत होते फायर ब्रिगेडवाले, त्याला वाचवण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता तो कुठल्याही प्रकारचा प्रयत्न फायर ब्रिगेडकडनं झालेला नाही. त्यामुळे ह्याच्यासाठी पूर्णपणे फायर ब्रिगेडची ही टीम त्याच्या आत्महत्येला जबाबदार आहे.